नमस्कार, मी प्रमिला. मुलांना आता शाळेला सुट्टी लागली आणि त्यांना चहासोबत खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेत छोटीशी भूक लागते तेव्हा खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारा कुरकुरीत पदार्थ आज आपण इथे बनवणार आहोत. वेळ न घालवता आपण बनवायला घेऊया. सुरुवातीला आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये 2 चमचे साबुदाणे आणि 2 चमचे मुगाची डाळ घ्यायची आहे. नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा साबुदाणे आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि परत यामध्ये पाणी घालून 15 ते 20 मिनटं आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. साबुदाणा आणि मुगाची डाळ इथे छान अशी भिजली आहे. त्यानंतर आपण गॅसकडे वळूया. गॅस चालू करायचा, त्यावरती एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं बटर घालायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घालायची आहे. त्यानंतर हा पदार्थ आपल्याला थोडासा तिखट लागण्यासाठी हिरवी मिरची, आलं आणि लसूण मिक्सरमध्ये वाटून मी त्याचं वाटण 1 ते 1.5 चमचा घातलं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि साबुदाणा मुगाची डाळ जी भिजत ठेवली होती ती यामध्ये घालून घेतली आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं होतं आपण त्याच वाटीने तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे माझे 3 मिनटं झाले आहेत, झाकण काढून घेतलं आहे मी. परत एकदा छान व्यवस्थित मी हे हलवून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी परात घेतली आहे आणि परातीमध्ये तयार झालेलं पीठ हे काढून घेते आहे. पीठ आता हे सुरुवातीला गरम आहे तर लगेच आपण याला हात लावायचा नाही आहे, तर एखाद्या स्पॅच्युला किंवा चमच्याच्या साहाय्याने हे आधी थंड करून घ्यायचं. हाताला सोसवेल एवढं थंड झाल्यानंतर आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा माझं पीठ हे मळून तयार झालं आहे. आता याचे मी छोटे छोटे अशा आकाराचे गोळे तयार करून घेते. तर इथे मी सगळ्या पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत. आज आपण ह्या तांदळाच्या पिठापासून मस्त अशा कुरकुरीत पुऱ्या बनवणार आहोत. तर मी पोलपाटावर एक प्लॅस्टिकचा कागद ठेवून घेतला आहे, त्यावरती हे गोळे ठेवून घेतले आहे आणि परत एक प्लॅस्टिकचा कागद यावरती ठेवला आहे. आता ह्या पुऱ्या लाटण्यासाठी मी लाटण्याने न लाटता ग्लासने असे प्रेस करून घेते आहे. पटकन अगदी सहज ह्या पुऱ्या तयार होतात. तर इथे बघा छोट्या छोट्या आकाराच्या अशा पुऱ्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत, पण ह्या पुऱ्या तळताना फुगतात आणि मग त्या कुरकुरीत होत नाही, म्हणून एक फोक घ्यायचा आणि त्याने आपल्याला याला होल करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण गरम गरम तेलामध्ये तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पुऱ्या आपल्याला गोल्डन ब्राऊन आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते आहे. बहुतेक करून आपण गव्हाच्या पिठाच्या किंवा मैद्याच्या पुऱ्या बनवतो पण ह्या पद्धतीने कधीतरी तांदळाच्या पिठापासून पुरी तुम्ही नक्कीच बनवून बघा. अगदी खायला इतकी छान लागते, कुरकुरीत. चहासोबत जरी खाल्ली तरी खूप भारी लागते किंवा तुम्ही एखाद्या चटणी किंवा सॉसबरोबर खाल्ली ना तरी चवीला खूपच भारी लागते. आणि मुलांना कसं मधल्या वेळेत छोटीशी भूक लागते, नेहमी आपल्याकडे काहीतरी खायला मागतच असतात. तर अशा पुऱ्या तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवल्या ना तर अगदी महिनाभर छान अशा कुरकुरीत राहतात. आजची ही झटपट होणारी रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि या रेसिपीला लाईक करायला विसरू नका.